BAHUJAN SAURABH, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 27 आणि आज देशामध्ये फार वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे EVMच्या विरोधातील आज हायकोर्ट, दिल्ली हायकोर्टाने सांगितलंय की बाबा तुम्हाला हा जो डेटा आहे, किती लोकांचे नवीन नावं चढले, तो तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावरती मागच्या वेळेस गव्हर्नमेंटचा वकील होता चीफ इलेक्शन कमिशनकडनं, त्यांनी सांगितलं की हो आम्ही देतो, लवकरच देतो. ही बाब दोनदा झाली तरी त्याच्यातनं काही देण्यात आलेले नाही. त्याच्यामुळे हायकोर्टाने अत्यंत याच्यात ते सांगितलं की तुम्हाला 3 महिन्याच्या आत द्यावं लागेल आणि नाही दिला तर तुम्ही बघा मग ते कंटेम्पमध्ये येईल. तर त्याच्यामुळे आज फार मोठी चीफ इलेक्शन कमिशनची गोती झालेली आहे, कारण 3 महिन्याच्या आत जनरेट करणं, जर तो डेटा नसेल आणि जर त्या सर्वच्या सर्व डेटाला पुन्हा जनरेट करणं आणि जर त्याच्यामध्ये काही कमी जास्त झालं तर त्याच्यामुळे फार गव्हर्नमेंटचे हाल होतील. याच्यासाठी की जे लोक नवीन ऍड झाले त्याचा शोध घेतील लोक, हे कोण लोक होते, कसे काय ऍड झाले, त्यांचे पत्ते कुठे होते, ते मागच्या याच्यात कुठे होते, कुठल्या कुठल्या स्टेटमधले. आणि जर तो तपास लागला तर निश्चितच त्या लोकांना देशद्रोहाचे आरोप लागतील आणि देशद्रोहाचे जर आरोप लागले तर त्याचे परिणाम सर्वांना भोगावं लागेल. म्हणजे नवीन जेल तयार करावं लागेल, कारण हजारो लाखो लोक हे कसे काय आले, कुठून आले, कोणी केलेले आहे. म्हणजे राजेलेच गेले, राजीव कुमार याला तर पूर्णच्या पूर्ण त्याला तर जेल आहेच आहे, परंतु अनेक लोक त्याच्यामध्ये होतील. म्हणून तथागत भगवान बुद्ध म्हणतात की खोटा हे अत्यंत हे कधी ना कधीतरी ज्यावेळेस तुम्हाला दिसते आणि ते येतेच. असं किती जरी म्हटलं, इव्हन इतिहासामध्ये वाटेल तसे तुम्ही घोळ करून ठेवले असतील, पण कुठे ना कुठे त्याचा उजागर झाला. आज सावरकरांवरती ज्या पद्धतीचं सुरुवात झाली आणि राहुल गांधींनी पुन्हा सांगितलं की सावरकरांची पुन्हा फाईल ओपन करा, मी जर बोललेलं आहे तर पूर्ण याच्यात करा. तर इव्हन तक्रार करते ते नाही म्हटलं आणि ते विड्रॉ करायच्या मूडमध्ये आलेत. आता सांगायचं म्हणजे कसं की ज्यावेळेस तुम्ही असत्य बोलाल तर असत्याच्या मागे कोणीही राहत नाही आणि जेव्हा त्याच्या अंगावरती येते एका दुसऱ्याच्या तर ते झटका झटकी करतायत. इव्हन मग सुप्रीम कोर्ट असो की हायकोर्ट असो, ज्यावेळेस जर ते तकलीफमध्ये आले तर ते सर्वच्या सर्व ढकलून देतील. अशा रीतीने आज बीजेपीची फार मोठी याच्यामध्ये डोची हे झालेली आहे, गोची झालेली आहे की त्यांना करावं तर करावं का. आणि 2009 पासून जर आतापर्यंतचा पूर्णच्या पूर्ण डेटा जर त्यांनी दिला आणि त्याच्यामध्ये हे वाढलेले लोक आणि किती लोक काम करत होते, त्याच्यामुळे संपूर्ण RSS ज्या वाईट पद्धतीने हा मोठा अजेंडा राबवत होती ते सर्वच्या सर्व जागच्या जागी राहून जाईल. म्हणून सर्व लोकांना आता टेन्शन आलेलं आहे. तिकडे तुम्ही पाहिलं तर डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या मोदींच्या उरावर बसलेले आहेत. ते म्हणाले की तुमच्याकडे EVM कधी बंद करता, आणि त्याच्यावरती सातत्यानं ते करतायत. म्हणजे मोदी सरकारवरच्या उरावर अमेरिका बसलेली आहे, अडाणी तिथे फसलेले आहेत आणि इकडे मात्र EVMच्या भरोशावर यांचं सर्व दुकानदारात चाललेलं आहे. त्याच्यामुळे जो माणूस सत्तेत असतो त्याला माहिती असते की जर सत्ता गेली की आपण कुठे जाऊ, आणि या सर्वांना माहिती आहे. तसंही शहानी जेल पाहिलेलेच आहे, त्याच्यामुळे त्यांना जेलची चांगलीच माहिती आहे. एक नाही हजारो केसेस पुन्हा निघतील आणि त्याच्यामुळे हे सर्वच लोक सर्वच्या सर्व दिसतील. बीजेपी हा पक्षही राहील की नाही माहिती नाही आणि त्याच्यामुळे संपूर्ण आणि जे लोक मजबूत पक्ष आहेत जे म्हणजे काँग्रेस सारखे ते पुन्हा त्यांचा उदय होण्याची शक्यता दिसते. म्हणून बंधूंना अत्यंत महत्वाचा आजचा दिवस मी त्याच्यामध्ये समजतोय. आज त्याच्याच व्यतिरिक्त आज दोन तीन अत्यंत महत्वाच्या बाबी आहेत. आज बिहारमध्ये लालू प्रसाद यादव आणि तिथे अखिलेश यादव आपला तिथले चीफ मिनिस्टर सध्याचे नितीश कुमार ह्यांच्यामध्ये पुन्हा त्याला अलायन्स होण्याची शक्यता दिसते. कारण ज्या प्रमाणामध्ये लोक भाकीत करतायत, एका तर भविष्यवाणी त्यांनी सांगितलं की 6 मार्चच्या नंतर बीजेपीला पूर्ण कळा लागेल, अशा पद्धतीचं सुद्धा भविष्य आहे. अनेक वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये ते दाखवतात तुम्हाला आणि माहिती असेल. म्हणूनच मला असं वाटतंय की आज जे काय त्याच्यात आपण बिलीव्ह करू नये आणि ज्योतिषशास्त्रावरती तर अजिबात नाही, तर त्याच्यामुळे आज निश्चितच काही ना काहीतरी बीजेपीच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात षडयंत्र जे करत होते ते षडयंत्रकारी एक्सपोज होतील आणि नवीन चीफ इलेक्शन कमिशन तो म्हणेल की मी कशाला माझ्या अंगावर ओढून घेऊ, तो कशाला त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होईल. ज्यावेळेस माणसाला ठीक आहे, ज्यावेळेस चीफ इलेक्शन कमिशन झाला त्यांना फार बरं वाटतंय, परंतु सर्व काही प्रक्रिया होण्याच्या आधी जर त्याला स्मेल आला की इथे तर फार मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे, मला तर जेलमध्ये जावं लागेल, तर तोही म्हणतो की बाबा मला नको आहे. याच्या आधी सुद्धा असं झालेलं आहे की अनेक लोकांना तो पोस्ट नको आहे, जरी त्याच्यामध्ये मुकुट दिला, राजा बनवलं, पण जेल त्याच्यानंतरचा पिरियड जर जेलमध्ये असेल तर कोण बसेल तिथे. तशा रीतीने आज आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आज आम्ही आज बाकीच्या बातम्यांचा आढावा घेतलेला आहे. आता लगेच आम्ही दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊ. आज 27 फेब्रुवारी 2025 बिहारची निवडणूक भाजपासाठी आव्हानात्मक राहणार आहे, त्याची सर्वच आताच परंतु सूचना सर्वांना मिळत गेलेल्या आहे, त्याच्यामुळे निश्चितच बीजेपी थोडे डिस्टर्ब राहील. गोडसेंचा अभिमान आहे म्हणणाऱ्या प्राध्यापिकेला डीन म्हणून नियुक्ती केली. एक National Institute for the Technology या विषयात याच्या डीन पदावरती त्यांना शैजा हिला नियुक्ती केल्याचं तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. काँग्रेसवाल्यांना आयताच खेळ मिळाला, तिथले लोक काँग्रेसवाले फार सक्रिय झाले आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे प्रदर्शन करतायत. एक त्याच्या शेजारी समृद्धी महामार्गावरती 3000 अपघात झाल्याची पण नोंद आहे. 2022 पासून तर 2024 पर्यंत आज त्यांच्या जे आज पूर्णचा पूर्ण स्टॅटिस्टिकल डेटा आला त्याच्यावरनं दिसते की एखाद्या रस्त्यावरती 3000 म्हणजे अत्यंत हे आतापर्यंत आम्ही एक दोन एक दोन ऐकत होतो, पण छोट्या मोठेही अपघात जर त्याच्यामध्ये मिळवले तर त्याच्यात 3000 झालेले. गुन्हेगार पुढाऱ्यांना आजीवन अपात्र करण्यात केंद्र सरकारचा निषेध आहे, विरोध आहे. कारण जर एखाद्याला आपल्या रायव्हलरीला हरवायचं असेल तर त्याची कार चोरा किंवा गाडी चोरून एखाद्या क्राईममध्ये टाकले की तो आयुष्यभरासाठी तो कधीच काही करणार नाही. त्याच्यामुळे तसं होणं शक्य नाही. 43 कोटीमध्ये घ्या अमेरिकेचे नागरिकत्व, डोनाल्ड ट्रम्प यांचं नवीन आव्हान सर्व लोकांना, ज्या ज्या लोकांची राहण्याची इच्छा असेल अमेरिकेमध्ये तर त्यांनी 43 कोटी भरावे. आणि त्यांनी आता जे <coughs> त्यांना ग्रीन कार्ड होतं, आता त्यांनी गोल्डन कार्ड म्हणून एक नवीन एक सुरुवात केलेली आहे. एखादे मूल साक्ष देण्यास सक्षम असेल तर त्या मुलाची साक्ष इतर साक्षीदाराप्रमाणे वैध ठरेल. एका 5 वर्षाच्या मुलीनी, लखनौची बाब आहे, साक्ष दिली तिच्या एका मर्डर केसमध्ये, तिच्या कोणा तिच्या डोळ्यासमोर झालेला आणि त्याच्यामध्ये तिची साक्ष धरून त्याच्यावरती आरोप हे केलं. त्याच्यात अपीलमध्ये त्यांना सांगितलं की ही साक्ष वैध ठरवता येणार नाही, कारण ती वर्ष 5च वर्षाची होती. परंतु सुप्रीम कोर्टाने मात्र त्यात सांगितलं की ती जरी 5 वर्षाची असेल पण त्याच्यासाठी एजचा काही क्रायटेरिया नाही आणि त्याच्यामुळे तिची जी साक्ष आहे ती तुम्हाला वैध समजावी लागेल. एक प्रशांत कोरटकर यांच्या घरावर एक सकल मराठा महासंघाच्या कार्यकर्त्याचे आंदोलन झाले. त्यांनी इतिहासकार अभ्यासक इंद्रजित सावंत यांना मारण्याची धमकी दिलेली आहे, त्याच्यावरून झालेलं आहे. नागपूरची घटना आहे आणि त्याच्यात तिथं मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेच्या गटातले लोक तिथे गेले आणि त्याच्या मग ते लवकरच पोलिसांनी त्यांना बंदोबस्त केलं. बलात्काराच्या घटनेने विद्येचे माहेरघर हादरले. पुण्याची एक बातमी आहे. 5 वाजता सकाळी तिथे एका मुलीवरती एका बसमध्ये अत्याचार झाले आणि त्याच्यामुळे त्याची ती बातमी आम्ही घेतलेली आहे. पान 4 वरती महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी पूर्ण भारतातील सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करा, याच्यामुळे भदंत हर्षबोधी यांचं आव्हान आहे. अनेक लोकांना, वकील लोकांना त्यांनी सांगितलेले आहे. आज त्याच्या शेजारी अंधश्रद्धा निर्मूलन करताना वैज्ञानिक दृष्टिकोनाचा रुजवा ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर दैनिक बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये आल्या. त्याच्यानंतर त्यांनी बोलताना सांगितलं की तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवल्याशिवाय आपला काही पुढे आपल्याला जाता येणार नाही. BR JEE परीक्षेमध्ये मुलीमध्ये नागपूरची सिद्धी बांबल देशात सर्वप्रथम आली. त्याच्यामध्ये तिला 99.99% गुण मिळालेले आहे. निश्चितच दैनिक बहुजन सौरभ तिचं अभिनंदन करते. रिपब्लिकन पक्ष अध्यक्ष जे ईश्वरीबाई यांचे स्मृती अभिवादन. तुम्हाला माहिती असेल की 1984 साली त्यांचं दुःखद निधन झालं होतं. कर्नाटकाच्या ते खासदार होत्या दत्ता केटी. त्याच्यानंतर त्यांना या ईश्वरीबाईकडे तो चार्ज आला होता. त्यांचा आज हे आहे स्मृती दिवस आहे. अमिषा प्रशांत मेश्राम यांना PhD प्रदान करण्यात आलेली आहे. फार चांगला निबंध होता, डेव्हलपमेंट ऑफ डीप लर्निंग.
Algorithm for retinal image classification for early detection of the diabetes retinopathy. म्हणजे तुमच्या रेटिनाला पाहून तुम्हाला लवकर समजता येईल की हा याला डायबिटीज होणार आहे किंवा नाही. तिचा फार चांगला अभ्यास आहे. निश्चितच त्याचा विषय फार चांगला निवडला तिने. रुचिका हटकरने कराटे स्पर्धेमध्ये जिंकले सुवर्णपद आणि रौप्य पदके. बुद्धाने माणसाच्या स्वतंत्र बुद्धी आणि अस्तित्वाला महत्व दिले पाहिजे. बुद्धांनी सांगितलं की तुम्ही काय सांग्या होऊ नये, कितीही मोठा विद्वान माणूस असेल, परंतु मी जरी बोलतो तरी माझ्या याच्यावरती राहू नका, अवलंबून राहू नका. तुम्ही जोपर्यंत तुमच्या स्वतःच्या याच्यावरती कसोटीवरती तुम्ही विचार करत नाही तोपर्यंत कोणतंही कोणाला एक्सेप्ट करू नका, असं प्रतिपादन प्राध्यापक माधुरी गायधने दुपटे यांनी केलं. ह्या गडचिरोलीमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. रमाई सार्वजनिक ग्रंथालयाकडून 800 पुस्तक वाटप करण्यात आलेले आहेत. तसंच त्याच्या शेजारी इविचेन सांझेन 84,000 धम्मखंड, Sattology for Happiness, Peace and Enlightenment पुस्तकाचे प्रकाशन झालेले आहे नागपुरात. त्याच्यामध्ये श्याम तागडे IAS अधिकारी ते प्रामुख्याने अध्यक्षस्थानी उभे होते. पान 2 वरती बघूया. आज आमचं टायटल आहे, जीवन म्हणजे एक प्रवास आहे, नेहमी शिकत राहा. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की मी आयुष्यभर मी विद्यार्थी राहील. आज त्याच्या संपादकीयमध्ये साहित्य संमेलनाच्या मंचाचा राजकीय गैरवापर, तिथे लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाला चिमटे घेण्याचा मोठ्या प्रमाणात प्रकार सुरू आहे, ते थांबलं पाहिजे. याच्यावरती आता आमचा अग्रलेख आहे. लोकशाहीचे आयुष्य याच्यावरती डॉक्टर भीमराव गोटे यांचा हा लेख, हा बाबासाहेबांनी जे लिहिलेले लोकशाहीचा पूर्ण संपूर्ण हे कॉन्स्टिट्यूशन हे बाबासाहेबांनी लिहिलेलं, ते काही कच्चं राहणार नाही. किती जरी झालं तरी आज न उद्या हे जे वाईट दिवस त्याच्यावरती आले असतील तरी ते कालांतराने निघून जातील. परंतु आज जगात एवढ्या मोठ्या काळापर्यंत एखादं आपलं कॉन्स्टिट्यूशन जिवंत आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो. प्रज्ञा आणि ज्ञान, हंसराज कांबळे यांचा हा लेख हा तुमच्या कर्मावरती आहे. जे ज्या पद्धतीने तुम्ही जर कुकर्म केले तर निश्चितच तुम्हाला त्याचं नुकसान होईलच. त्याच्यामुळे सदकर्माकडे तुम्ही जास्तीत जास्त राहिलं पाहिजे. त्याच्यावरती या लेखाला लिहिताना त्यांनी अनेक पुस्तकांचा हवाला घेतला. Buddha and Dhamma, Hinduism, Riddles in Hinduism अशा अनेक पुस्तके आहेत, त्याच्यात त्यांनी लिखावा केलेला आहे. मन करा रे प्रसन्न याच्यावरती तुकोबाजीच्या अनेक ज्या आठवणीचा आढावा घेत ज्योती कळमकर यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत वाचनीय आहे. ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्यावरती प्राध्यापक वामन शेळमाके यांचा हा लेख की यांनी सर्व तळागाळातल्या लोकांचं कसं कल्याण झालेलं आहे आपल्या देशामध्ये, नाही तर इथे इथली परिस्थिती आपल्या स्वातंत्र्याच्या आधीची काय होती हे तुम्हाला आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आज पान 3 वरती बघूया. आजचा टायटल आहे बुद्धिमत्ता म्हणजे माहितीचे योग्य वापर करणे हे होय. आज शरद पाटलांच्या माफुआवादी विश्लेषण, स्वातंत्र्यावर धार्मिक जातीयवादाची अवस्था. आम्हा सर्व लोकांना माहिती होते की कम्युनिस्टामध्ये इथं जातीयवाद नाही आहे, परंतु ज्या प्रमाणामध्ये आम्ही बघतोय त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला असं वाटते की तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात जातीयवाद आहे. वज्राघात याच्यावरती ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा हा कॉलम असतो. त्याच्यामध्ये ते सातत्यानं आणि ज्या प्रमाणात वयोवृद्ध लोक आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत, ज्यांची मुलं बाहेर विदेशात शिकायला गेलेले आहेत, त्यांच्या बाबतीत लिहिलेलं आहे. संविधानाचे महत्व आणि भारतीय जनता याच्यावरती अविनाश टिपले यांचा सुंदरसा लेख. तुम्हा आम्हा सर्व लोकांना आज जो काही ग्रंथ वाटतो तो तुमच्या बायबल आणि गीतेन वाचण्यापेक्षा संविधान किती महत्वाचं आहे त्याच्यावरती हा लेख आहे. आज त्याच्याच खाली जातक अट्टकथा म्हणजे सम्यक सम्यक व्यवस्थापन, आज त्याच्यावरती एक सुंदरसा आज आमचा लेख किशोर कासारे यांचा. आम्ही बुद्धिझममध्ये जातक कथा फार मोठ्या प्रमाणात चालतात. बुद्धाचे जे जे काही तत्वज्ञान होतं तर सामान्य माणसाला पोहोचवण्यासाठी जातक कथा वापरल्या जात होत्या. त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये आज आमच्या जातक कथा सर्वीकडे प्रचलित आहेत. एक त्याच्यात चैताली वरघट हिचा हा लेख, वाळूचा किल्ला, तिच्या लहानपणच्या आठवणी सांगणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला विनंती करेल की रोज प्रमाणे हाही लेख तुम्ही सर्वीकडे आमचा पेपर हे करा, फ्री आहे त्याच्यामुळे. आणि बाबासाहेबांचे विचार तुम्हाला सर्वीकडे ते करायचे आहेत. आमचं हे काही अर्निंग हे नाही आहे. हा पेपर म्हणजे फक्त पण फक्त सर्वांचे, बाबासाहेबांचे, बुद्धाचे, शाहू महाराजांचे, सर्वांचे विचार घरोघरी पोहोचवणे हाच आमचा मूळ आहे. त्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही काही गरज नाही आहे आम्हाला काही याची. फक्त आम्ही आमचं चालवण्या एवढं आम्ही कमवतो आणि एवढ्या याच्यातच आम्ही सुखी आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण.